आताची सगळ्यात मोठी बातमी, पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी वाढणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होणार असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. पार्थ पवारांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी आणखी वाढणार आहेत. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे आणि पार्थ पवारांवर आता कारवाई होण्याची शक्यता आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सुपुत्र Parth Pawar यांच्यावर पुणे इथल्या महारवतनाच्या जमीन गैरव्यवहार घोटाळ्याचा आरोप करण्यात येतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय अधिक माहिती या संदर्भात?
अमेंडा एंटरप्राइजेसनी जी जमीन घेतलेली आहे ती शासकीय जमीन आहे हे आता उघड होत आहे. महारवतनापेक्षा शासकीय जमीन असताना अशा मोठ्या स्वरूपाचे व्यवहार होणं आणि तिथे मग त्याचे वेगवेगळे लाभ घेणं हा अतिशय मोठा एक स्वरूपाचा गुन्हा आहे आणि नियमाची पायमल्ली करत अशा स्वरूपाचे काही भूमिका म्हणजे तिथे जमीन घेताना व्यवहार झाल्याची माहिती आत्ता समोर येत असल्याची माहिती NDTVला मिळाली आहे. या संपूर्ण प्रकरणात आत्ता अमेंडा एंटरप्राइजेसचे जे त्यांचे अथॉरिटी होते Digvijay Patil, ज्यांच्याकडे डेझिग्नेटेड फ्युचर्स म्हणून त्यांच्याकडे पोस्ट होती आणि त्यांना या संपूर्ण व्यवहाराचे अधिकार Parth Pawar यांनी दिले होते, कारण की सायनिंग अथॉरिटी दिली असल्यामुळे सगळ्या व्यवहारांमध्ये Digvijay Patil हे समोर दिसत आहेत. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये Parth Pawar हे या कंपनीच्या संदर्भात व्यवहारांमध्ये महत्त्वाच्या पदावर दिसून येत आहेत. यामुळे आत्ता जी पहिली FIR दाखल झालेली आहे याच्यामध्ये Digvijay Patil यांना या पूर्ण FIRमध्ये नाव घेतलेलं आहे, Parth Pawar यांचं नाव नाही आहे. पण जी गृह मंत्रालयातल्या वरिष्ठ सूत्रांनी दिलेली माहिती आहे त्यानुसार जे समोर माहिती येते त्यानुसार कदाचित पुढच्या ॲडव्हान्स इन्क्वायरीमध्ये पार्थ पवारांचं नाव समोर येण्याची शक्यता अधिक दिसून येते, कारण की या कंपनीमध्ये थेट ते दिसून येत आहेत आणि कुठे ना कुठेतरी त्यांच्या अडचणी वाढतील असं सांगितलं जातं. एका बाजूला Ajit Pawar यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये आपणास फारसं डिटेल काही माहीत नाही असं सांगितलेलं आहे. आज ते दुपारनंतर या संदर्भात अधिकृत माहितीसुद्धा देतील असं सांगण्यात येतं आहे. पण कुठे ना कुठेतरी या पूर्ण जी कंपनी आहे या कंपनीत महत्त्वाच्या पदावर Parth Pawar आहेत आणि या कंपनीच्याच माध्यमातून मुळात मूळ शासकीय जमीन असलेली जमीन घेणं आणि त्याच्यामध्ये व्यवहार करणं, त्यात कर स्वरूपामधले जे सवलती आहेत त्या योजनांचा लाभ घेणं, असे सगळे वेगवेगळे प्रकरणं समोर येताना दिसून येत आहेत. यामुळे तुर्तास Parth Pawar यांचं जरी नाव नसलं तरी Parth Pawar यांच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये या जमिनीच्या व्यवहारांच्या चौकशीमध्ये Parth Pawar यांना कदाचित FIR दाखल त्यांच्यावर होऊ शकतो असा एक अंदाज वर्तवला जातो, अशी माहिती समोर येते. यामुळे पार्थ पवारांसाठी पुढच्या कालावधीमध्ये अडचणी मोठ्या वाढतील असं एक सांगितलं जातं. कुठे ना कुठेतरी Ajit पवारांची डोकेदुखी प्रचंड वाढणार आहे, कारण की थेट स्वतःच्याच कुटुंबियांमध्ये स्वतःचा मुलगा अशा स्वरूपाचे व्यवहार घेत असेल तर मग तेही नियमांची पायमल्ली करून कुठेतरी होत असेल तर, आणि मग मोठ्या कंपन्यांमध्ये आता ज्या तिथल्या रेट समोर येतात, जे व्यवहारांच्या विरोधात राजकीय जे आरोप केले जात आहेत ते करोडो रुपयांच्या या जमिनींचं मूल्य असताना सुद्धा जमीन शासकीय घेणं कुठे ना कुठेतरी शासनामध्ये स्वतः Ajit Pawar हे उपमुख्यमंत्री पदावर आहेत आणि त्याचवेळी Parth Pawar यांच्याकडनं सुद्धा जमिनी घेणं ही एक मोठी डोकेदुखी ठरतील असं सांगितलं जातं आणि पार्थ पवारांवर सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. आत्ता जो FIR दाखल केलेला आहे तो प्रायमरी इन्व्हेस्टिगेशनसाठीचा FIR आहे. पुढच्या कालावधीमध्ये आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार FIRमध्ये कदाचित अशी इन्फॉर्मेशन येते की जर चौकशीमध्ये या संपूर्ण प्रकरणात पार्थ हे जर दोषी दिसत आहेत तर कुठे ना कुठेतरी पार्थ यांचंसुद्धा FIRमध्ये नाव येईल, त्यांचीसुद्धा चौकशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच सागर, विरोधकांकडून हा संपूर्ण जमीन व्यवहारच हा करार जो आहे तो रद्द करण्याची मागणी होत होती, त्या संदर्भात काही होऊ शकतं का? ही पूर्ण हा करारच रद्द होऊ शकतो का?
वास्तविकतेत मुळात शासकीय जमीन आहे आणि त्या नियमांची कुठेतरी पायमल्ली झालेलं दिसून येतं. त्यातले अनेक जे आधीचे व्यवहार आहेत ते ज्यांनी ज्या महिला आहेत त्यांनी स्वतःच्या एका कंपनीच्या नावाने पहिल्यांदा जमीन पर्चेसिंग केल्याचं दिसून येतं, परत ते ट्रान्झॅक्शन करून अमेंडा एंटरप्राइजेसला दिल्याचं दिसून येतंय. या सगळ्या गोष्टी होत असताना कुठेतरी मूळ जमीन मालकी हक्क आणि त्याचे संदर्भातली नियमावली याच्यामध्ये अडचण येण्याची शक्यता अधिक वर्तवली जात आहे. जर शासकीय जमीन आहे तर ती शासकीय जमीन कोणतीही टेंडर प्रक्रिया न निभावता ती थेट अशा स्वरूपामध्ये जर व्यवहार कुणी परस्पर केले असतील तर जमीन सरेंडर करावी लागणार हे जवळपास स्पष्ट आहे. आणि जर नियमांची पायमल्ली केली तर अर्थात त्यानुसार गुन्हेसुद्धा दाखल होतील. यामुळे त्या संपूर्ण आणि हे विशेष म्हणजे हे कुणी थर्ड पार्टी करत नाही या, तर स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याच मुलगा पार्थ असणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून व्यवहार झालेले आहेत. जर एखादा थर्ड पार्टी पर्सन असेल तर राजकीय नेत्यांना त्याला मदत केली असा आरोप होऊ शकतो, ते आरोपांना कदाचित प्रत्युत्तरही दिले जाऊ शकतं. पण या ठिकाणी Ajit Pawar यांच्याच मुलाच्या नावाने असणाऱ्या कंपनीमध्ये महत्त्वाच्या पदावर त्यांच्याच नातेवाईक यांना सायनिंग अथॉरिटी दिलेली आहे.
सागर, तुम्हाला थोडंसं थांबवते.
व्यवहाराचे.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. आताची सगळ्यात मोठी बातमी आता आपण पाहतोय की पार्थ Ajit Pawar यांच्या अडचणी आता वाढणार असल्याचं कळतंय, कारण त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार असल्याचं आम्हाला कळतंय.
गुन्हा दाखल होणार असेल तर चांगली गोष्ट आहे. फक्त मुद्दा एवढाच आहे की ज्या एजन्सीचा गुन्हा दाखल करणार आहेत ते त्यांच्या जो काही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश करतायत.
कारण आता जो काल जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये फारच कमकुवत तो गुन्हा दाखल झालेला आहे, जो बावधनला दाखल झाला तो. त्या अनुषंगाने मला वाटतं की जर गुन्हा दाखल होणार असेल तर सरकारी जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला, खोटी कागदपत्र केली, अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला तर त्याला काहीतरी अर्थ आहे. नाहीतर मग पुन्हा एकदा गुन्हा दाखल करून लोकांचं तोंडाला पानं पुसल्यासारखं होता कामा नये, एवढीच याच्यातून माझी अपेक्षा आहे.
निश्चितच विजयजी, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे हा जो करार 400 पानाचा करार हाती आलेला आहे, त्याच्यामध्ये असं आहे की ही जमीन जी 1800 कोटीची होती ती 300 कोटींना विकत घेतलेली आहे, मात्र त्या 300 कोटीचा कुठेही या करारात उल्लेख सुद्धा नाहीये. त्यामुळे ती फुकट घेतली की काय किंवा या पैशाचा काही व्यवहार झाला की नाही या संदर्भात सुद्धा साशंकता आहे.
तुमच्या हातात जो दस्त आहे तो माझ्याही हातात तो कागद आहे, तो 700 725 पान आहेत.
हम्म हम्म
त्या 716 पानांपैकी फक्त 16 पानामध्ये ते 271 लोकांची नावं जे 5-6 पानामध्ये 3-4 पानांचा तो दस्त नोंदलेला आहे.
हम्म हम्म
त्या याच्यामध्ये कुठेही कुणालाही पैसे दिल्या घेतल्याचा देणार असल्याचा कुठेही काही उल्लेख नाही. त्यामुळे माझ्या दृष्टीनं म्हणजे अगदी फार वाईट भाषेत बोलायचं झालं तर त्या केवळ रद्दीला एका दस्ताचं स्वरूप देऊन मग त्याच्या अनुषंगानं जमीन बळकावण्याचा प्रयत्न झालेला आहे, एवढंच त्याच्या बाबतीत म्हणजे. कारण दस्त नोंदण्यासाठी जे घटक लागतात म्हणजे त्याचा सर्च रिपोर्ट असेल, कोण कुणाला किती पैसे देणार आहे, काय ठरलंय वगैरे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कुठेही नाही. किंबहुना त्यांचा जर इंडेक्स टू बघितला तर त्याच्यावर तालुका मुळशी दाखवलाय आणि त्याच्यात खाली जमीन विकत घेणार आहेत त्यांचं म्हणजे त्यांना स्त्री दाखवलंय.
हम्म हम्म
म्हणजे एवढ्या मोठ्या काही कोटींच्या डॉक्युमेंटमध्ये असल्या किरकोळ किरकोळ सुद्धा ज्या चुका आहेत त्याच्यावरून लक्षात येतंय की सगळ्यांनी मिळून हा दस्त करायचाच, कुठल्याही कायद्याकडे बघायचं नाही ठरवलं होतं आणि त्याच्यामुळे हा दस्त तयार झालेला आहे. आणि याच्यात एक नाही, अशा 100 चुका आहेत आणि चुका दिसल्यामुळेच किमान लोकांचं दुर्लक्ष व्हावं म्हणून कालचा जो कमकुवत आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आणखी गुन्हा दाखल होणार असेल तर गुन्हा दाखल होणं फार महत्वाचं नाही, तर त्याच्यामधले काही घटक आहेत, काय मांडणार आहेत, काय लिहिणार आहेत, कोणती कलमं लावणार आहेत, हे जास्त महत्वाचं आहे.
हम्म हम्म
ते कसं होतंय त्याच्यावर आता पुढच्या सगळ्या मग आपण काय करायचं हे ठरवता येईल.
निश्चितच. धन्यवाद विजयजी, आपण NDTV मराठीला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.